मित्रांनो, ठरलं तर मग मालिका आपली महाराष्ट्राची लोकप्रिय मालिका ठरलेली आहे. तर या मालिकेतील कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेतून एक खूप मोठी दुःखद बातमी समोर आलेली आहे. तर पाहूया नक्की काय आहे संपूर्ण बातमी. तर मित्रांनो, आता जी ठरलं तर मग मालिकेत काम करत असणारी पूर्ण आजी, तिचं काल निधन झालं आणि सर्वच कलाकारांनी पूर्ण आजीचा एक स्टोरी पण शेअर केलेली आहे, त्यात तुम्ही पाहू शकता आता. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण आजी आपल्या सगळ्यांसाठीच खूप म्हणजे खूप अशा व्यक्ती होता, जे एक महत्त्वाची आणि एक ज्येष्ठ अभिनेत्री होत्या, चांगली अशी अभिनेत्री होती. पण आता काही कारणामुळे तिचं काल निधन झालं. तिचं खरं नाव आहे ज्योती चांदेकर. तर आपण सगळ्यांनी तिला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. पूर्णाची भावपूर्ण श्रद्धांजली.